नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, हा रेडीमेड पिझ्झा बेस आपण आणलेला आहे. त्याच्यामध्ये आपण रेड चिली सॉस वापरलेला आहे. त्यानंतर चीज मेयो वापरायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये व्हेज मेयोनीज वापरायचा आहे. त्यानंतर टोमॅटो सॉस वापरायचा आहे आणि पूर्ण आपल्याला बेसवर चांगला पसरून घ्यायचा आहे. पिझ्झा बेसवर प्रथम सॉसचा थर एकसारखा लावायचा आहे आणि खूप कडेला लावू नका, मध्यभागीच लावून घ्या. अशा पद्धतीने आता आपला बेस लावून झालेला आहे. आता चमच्याच्या सहाय्याने आपल्याला छानसं परतवून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. आपण वापरलेल्या सॉसमुळे आपल्या पिझ्झाला एक अप्रतिम चव येते, हे मात्र नक्कीच. आता पूर्ण सॉसेस आपल्याला छानसे पसरवून घ्यायचे आहेत. जास्त कडेला पसरवू नका, थोडीशी कडा सोडून अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला छानसं पसरवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपण आपल्या आवडीनुसार भाज्या वापरू शकता. या ठिकाणी कांदा, शिमला मिरची, टोमॅटोचे काप वापरलेले आहेत. तुम्ही स्वीटकॉर्न देखील वापरू शकता, मशरूम देखील वापरू शकता. मी या ठिकाणी घरामध्ये अवेलेबल असलेल्या भाज्या याच्यामध्ये वापरलेल्या आहेत. भाज्या छानशा बारीक कट करून घ्या, जेणेकरून शिजायला पटकन मदत होईल आणि एकसारख्याच आकारामध्ये कापून घ्याव्यात. सर्व भाज्या आपण या ठिकाणी छानशा पसरवून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स ॲड करणार आहोत. त्याचप्रमाणे ऑरिगॅनोसुद्धा घालायचा आहे. त्यानंतर किसलेला आपण मोझरेला चीज या ठिकाणी वापरणार आहोत. पिझ्झ्यामध्ये मोझरेला चीजचं प्रमाण जास्त असतं, म्हणून आपण सर्व बाजूने सारख्याच प्रमाणात हे चीज देखील पसरवून घ्यायचं आहे. आपण बाजारात जेव्हा पिझ्झा घेतो त्यावेळी तो इतका महाग असतो, पण घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये आज आपण हा पिझ्झा बनवलेला आहे. आता मंद गॅसवर आपल्याला नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे. तो थोडासा कोमट झाल्यानंतर आपण पिझ्झा बेस त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही कढईचा देखील वापर करू शकता आणि त्याच्या खालच्या बाजूला मीठ घालून देखील शिजवता येतं, पण अशा पद्धतीने तुम्ही शिजवला तर हा पटकन शिजायला मदत होईल. मंद आचेवर साधारणपणे 8 ते 12 मिनिटे मी या ठिकाणी शिजवून घेतलं आणि अशा पद्धतीने आपला परफेक्ट असा पिझ्झा तयार झालेला आहे आणि घरच्या घरी कमी साहित्यात तयार झालेला आहे. चीज पूर्णपणे वितळले पाहिजे आणि बेस खालून क्रिस्पी झाला आहे. आपला पिझ्झा आता एक नंबर असा शिजला गेलेला आहे. चला आता पटकन कापून खायला घेऊया. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कापताना तो किती क्रिस्पी क्रिस्पी दिसत आहे आणि चीज पूर्णपणे वितळलेलं गेलेलं आहे. अगदी रेस्टॉरंटपेक्षा भारी आपला पिझ्झा तयार झालेला आहे आणि तोही घरच्या घरी. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.